आता मुंबईत पूर आला तरी काळजी करायची गरज नाही, कारण बी एम सीने तुमच्या सुरक्षेची सोय चक्क चंद्रपूरमध्ये केली आहे. होय, तुम्ही अगदी बरोबर ऐकलं. वर्सोवा भाईंदर कोस्टल रोडसाठी आपण मुंबईची पंचेचाळीस हजार खारफुटीची झाडं तोडणार आहोत. पण घाबरू नका हा, त्याला पर्याय म्हणून आपण नऊशे किलोमीटर लांब चंद्रपूरच्या चिमूरमध्ये झाडं लावणारच आहोत की. आता तुम्ही विचाराल, अरे पण समुद्राच्या लाटा मुंबईत येतात तर त्या चंद्रपूरची झाडं ती कशी रोखणार? अहो, हे तुम्हाला कळत नाहीये, हे लॉजिक आहे. जेव्हा मुंबईत पाणी भरेल तेव्हा चंद्रपूरची झाडं तिथून टेलिपॅथीने मुंबईचं पाणी शोषून घेतील की. आणि विशेष म्हणजे कोर्टाने सांगितलंय की पुढची दहा वर्ष या झाडांचे फोटो काढून सगळ्याचा रिपोर्ट द्या. म्हणजे काय तर बी एम सी दरवर्षी फोटो पाठवणार. हे बघा, हे आहे झाड जे मुंबईला सुनामीपासून वाचवतंय, पण सध्या ते विदर्भाच्या उन्हात सनबाथ घेतंय.
This is fine.
तज्ज्ञ म्हणतात खारफुटी फक्त खाऱ्या पाण्यातच येते. पण हा, आपल्या बी एम सीला चॅलेंज द्यायचं नाही हा, कारण ते चंद्रपूरच्या जंगलात अक्षरशः मीठ टाकून सुद्धा खारफुटी उगवतील. नाहीतर वाघालाच सांगतील, बाबा तूच आता मुंबईकरांचं रक्षण कर. त्यामुळे मुंबईकरांनो, पुढच्या पावसाळ्यात घरात पाणी शिरलं तर पंप लावू नका, सरळ चंद्रपूरकडे तोंड करा आणि जोरात श्वास घ्या. ऑक्सिजन तिथून येईलच, सुरक्षा तिथून येईलच, फक्त पूर तो इथेच राहील. विकास हवाच, पण असा बिन डोक्याचा विकास कोणाला हवाय? विचार करा आणि पोहायला शिका, कारण खारफुटी आता चंद्रपूरला गेली आहे ना.